आता मी कटिंग करते.
हं.
असं नाही की तुम्हाला दाखवायसाठी आखवलंय आणि मग नंतर तुम्ही गेल्यानंतर मी वेगळं ब्लाऊज कटिंग करणार आहे, असं नाही. ब्लाऊज पीस इथंच आहे, साडी पण इथंच आहे, आत्ताच ब्लाऊज पीस काढलाय आणि आता याची कटिंग करते मी. कैची घेते. आता कटिंग करताना अगोदर बघायचंय आपला अस्तर खालवर आहे का, काही कपडा सरकलेला आहे का, ते पण चेक करायचं.
हं.
नाही तर मग एक कमी एक जास्त असलं तर मग एक बाही लांब होईल, एक बाही आखूड होईल, तर हे नको. परफेक्ट आपलं अस्तर परफेक्ट कटिंग आहे.
हं, हं.
नंतर ब्लाऊजवर तुम्ही थोडं साईडने कापलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
हं, हं.
तर आता मी काय करते,
हं.
फॅनचा आवाज येतोय.
हे निखिल आतला फॅन बंद कर ना, आवाज येतोय जरा. आता अगोदर आपण काय करू, बाही कटिंग करून घेऊ.
बाहेर.
आता हे परफेक्ट कटिंग करायचं, फक्त आपली लाइनिंग नाही गेली पाहिजे.
हं, हं.
जे आपण आखलेलं आहे ना चॉकनी, ते कटिंग मध्ये नाही गेलं पाहिजे. आता हे असं बरोबर ठेवून घ्यायचंय. आता इकडं का एक्स्ट्रा कपडा आहे हा, थोडं कमी जास्त होतं ना.
हं. हं, हं. हं, हं.
हा
हं, हं.
मध्य कधी पण कट करून ठेवायचा. तुझ्याकडून मिस्टेक झालती बघ, तुला म्हणलं कट कर, तू मधूनच कट केलं होतं.
हो. <laughs> कट केलेलं.
तर हे असं कपड्यावर, हा कपड्यावर झाल्यावर काही करता येत नाही, ते पेपर होता म्हणून ठीक आहे.
तो भाग. हां, हां. हं.
आता इथे दंड घेर, 11चा दंड घेर आहे, 11चा काय आहे दंड घेर, तर निम्म किती येईल 5.5.
हं. हं, हं.
आता 5.5 वरती मी काय केलं, निशाण केलं, बरोबर. आणि 1.5 इंच आतमध्ये शिलाईसाठी ठेवलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, जास्त जागा पाहिजे असली, कारण तब्येत कधी होऊ शकते माणसाची, काही गॅरंटी नाही, तर 2 इंच पण ठेवू शकतात तुम्ही.
हं. हं.
तर समजा आपण 2 इंच ठेवलं.
हं, हं.
आता काय करायचं, ही लाईन आहे ती इथं ओढून घ्यायची, हे पहा इथं, आणि ही क्रॉस अशी कटिंग करून घ्यायची.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे ब्लाऊज 4 वर्ष घरात राहिला तरी काही प्रॉब्लेम नाही, तो वाया जाणार नाही.
हं, हं.
ही झाली आपली बाहीची कटिंग, बरोबर.
हं, हं, हं.
आता आपल्याला काय करायचंय, पाठीचा भाग.
पाठीचं
आपण मराठी माणसं आहे त्याच्यामुळे बॅक साईड वगैरे काय बोलत नाही मी, मराठी, आणि सगळ्यांना समजतं ना मग असं.
हं, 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 हं.
आता ही बरोबर लाइनिंग वरून कटिंग करायची, जी लाईन आहे ती,
हं.
आणि इथं लाइनिंगच्या बाहेरून.
हं, हं.
आता इथं बरोबर कटोकट हे आलं लक्षात.
हं, हं.
आता हे ना पुढं कैची लागली पाहिजे आणि ना इकडचा भाग गेला पाहिजे, आलं.
हं. हं. हं.
आता आपल्याला काय करायचं, गळा.
हा झाला पाठीचा भाग.
पाठीचा
झाले दोन भाग कटिंग.
हं, हं.
आता आपल्याला अगोदर काय कटिंग करायचं?
कटोरी.
कटोरी. आता इथं पण बघायचंय खालीवर कपडा झालाय का, थोडं सरकलाय का व्यवस्थित.
हं.
नसलं जमत इथं टाचण्या लावून घ्यायच्या.
अच्छा. हं.
आलं लक्षात? म्हणजे हेच उचलून तुम्हाला पटकन टाचणी लावलेली असली की कपड्यावर मांडता येतं. झालं असं कटिंग.
हं.
आता हा भाग,
क्रॉस पट्टी.
आता काय करायचं, बरोबर ह्या लाइनिंग वरून कटोरी कटिंग करायची. म्हणजे अस्तर जसं सरकवता येतं तसं ब्लाऊजचा कपडा सरकवता येत नाही, बरोबर?
हं. हं.
हे पाहू वैशू, असं करायचा मध्यभाग कट.
हं.
हम्म. आणि एकच आहे ना.
हा, आता ते जसं मी तुला बोलले होते ना, टकची उंची, जर एखाद्याला टोक आवडतो तर मग 3 इंचावर शिलाई मारायची, एखाद्याला नाही आवडत तर 2.5 इंचावर मारायची, 3.5 इंचावर मारायची, त्या आवडीप्रमाणे राहिलं.
हं. हां, हां.
ब्लाऊज छान बसतं, काही प्रॉब्लेम येत नाही.
हे पण असं नाही का की टोप हे ते.
हा
मग
हं, हं.
हा, ही झाली कटोरी.
हं, हं.
आता इथे ना हे थोडंसंच आहे नॉर्मल आपण आकार दिलेला, तर तो पण कट करून टाकायचा आहे.
लागला टोपा.
हा भाग कटिंग करून झाला. आता हा जो कपडा उरलाय याच्यामध्ये आपली ही क्रॉस पट्टी,
हो.
म्हणजे कटिंग करताना पण कपडा सरकला नाही पाहिजे, व्यवस्थित आलं पाहिजे.
हं. हं.
मेन ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग करताना व्यवस्थित एकसारखं शिलाईत जाणं.
हं, हं.
ही झाली क्रॉस पट्टी. आता ही झाली काच बटन पट्टी.
हं.
आता ही काच बटन पट्टी पण आपण काढून घेऊ. जेवढी रुंद काच बटन पट्टी असेल तेवढी दुमडायला जास्त कपडा मिळतो आणि मजबूत होते.
हां. मजबूत होते.
हा, आणि चांगली पण वाटते. तर हे पहा, अशी 3 इंचाची तरी बसली पाहिजे, नाही बसली तर 2.5 इंचाची कापली तरी काही प्रॉब्लेम नाही, पण आता आहे ना कपडा तर 3 इंचाची कापू.
सर. हं. हं. हं, हं.
हे पहा,
हं.
म्हणजे हिला डबल फोल्ड केली तर मजबूत होती ती.
हं, हं.
ही झाली काच बटन पट्टी. आणि आता याच्यामध्ये पाठीच्या पट्ट्या, गळ्याच्या पट्ट्या, गळ्याच्या म्हणजे जर आता याला जर लेस वगैरे लावायची तर याला पलटी मारणार ना मी, तर त्यावेळेस गळ्याच्या पट्टीची गरज पडत नाही.
हं. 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 हं, हं.
पण पुढचा गळा त्याला जर लावायची असली आतून नॉर्मल पट्टी तर अस्तरची लावली तर चांगली फिनिशिंग येते.
हं. हं, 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 हं.
किंवा एखाद्या वेळेस कपडाच कमी पडला, ब्लाऊज मधला कपडाच राहिला नाही, तर याची पण मॅचिंग अस्तर असलं परफेक्ट की मग याची पायपिंग पण लावता येते.
हं, हं. हं, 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 हं.
आणि अस्तर चांगल्या क्वालिटीचा असल्यावर काही प्रॉब्लेम येत नाही.
हं.
बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की अस्तर धुवून लावायचा का, तर मी अस्तर धुवून लावत नाही, कारण चांगल्या क्वालिटीचं अस्तर असलं धुवायची गरज पडत नाही.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
हा झाला blouse cutting.
हं.
आता मी ब्लाऊजवर ठेवते, कसं ठेवायचं ते दाखवते ना.
थोडे थांबा काकी.
आता ह्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे, बरोबर. आता याच्या लाइनिंग कशा आहेत? म्हणजे ब्लाऊज पीस कट करताना असं कापलंय आपण, बरोबर.
उभ्या आहेत. हा. हम्म.
आता याच्या लाइनिंग कशा आहेत? उभ्या.
हा.
पण आता याच्यात एक प्रॉब्लेम आहे, ही जर अशी बॉर्डर आली हाताला, म्हणजे ह्या पण गोष्टी कळायला पाहिजे तो.
काय? हा.
आता हे बघ, हा,
अरे हो काकी.
लाईनी गोल गोल येतील.
तर हे काय होईल, सगळं आडवं आडवं येईल.
हो हो हो.
आलं लक्षात? आता काय करायला लागेल,
आता बाहीला ती डिझाईन घ्यायला लागेल.
आता ही एवढी कट करून काय करायला लागेल, नंतर ब्लाऊज शिवून वरती लावायला लागेल, बाही तयार करून.
अच्छा, बाही तयार करून.
हा, तेव्हा ते लाइनिंग सरळ येते.
हा.
आता आपण काय करू, अशी घडी करू, ती बॉर्डर तेवढी सोडून देऊ.
हम्म हम्म
हे पाशी.
हम्म
आता त्याच्यात ऍडजस्ट होतं का नाही ते पण बघायचंय.
हम्म हम्म
नाही बसलं तर मग तसंच करायला लागल. आलं लक्षात? नाही बसलं तर ते पण सांगायचं कस्टमरला, असं होणार होणार आहे, बसणार नाही.
हम्म
आता मला तर सांगावं नाही लागत, कारण माझ्या कस्टमरला माहिती आहे मी ऍडजस्ट करते सगळं, आणि नाही झालं तर ताई नाही झालं म्हणून केलं असं असं.
हम्म हम्म
हे बघ, आता हे असं बसलंय. आता इथं बाहीला जॉईंट होते.
हम्म
आता बघ नाही बसत.
हम्म
आता इथं पण म्हणजे बाकीचं बसेल, याचा काही प्रॉब्लेम नाही, बाही येणार नाही.
हम्म
मग तसंच कटिंग करायला लागेल, आडवंच, उभ्या लाईनिंग येणार नाही.
गोल गोल येतील ना ते अशा.
हा
तो तशी पण चांगली वाटेल.
नाही वाटल, पण समजा असं जर बसला असता तर मग ही बॉर्डर काढून काय केलं असतं, वरती लावली असती.
हम्म
पण असं बसत नाही ना, आता एवढा जॉईंट लावणार तर तो दिसणार ना, उपयोग नाही.
हम्म.
मग आता काय करणार आहे असंच, जसं मी बोलले ना अगोदर होता, आणि ते पण क्रॉस आहे पट्टा, हे पहा क्रॉस आहे.
हम्म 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 हम्म
आलं लक्षात?
हम्म.
म्हणजे हे सगळंच बघायला लागतं.
हा.
ब्लाऊज कसा येतोय, कसा बसतोय, कसा नाही. हे बघ क्रॉस आहे,
हो हो.
हा पट्टा क्रॉस आहे, पण बाही नाही क्रॉस आली पाहिजे. मग आता कसं ठेवणार, असं अर्धा इंच थोडं खाली शिलाईसाठी तो खालचा कपडा.
हम्म हम्म हम्म
ही झाली बाही.
हम्म हम्म
किंवा ह्या साईडला सरकवलं त्याच्यात लटकन तयार होते, हा पण विचार करायचा.
हम्म.
म्हणजे हा जो कपडा उरला इकडे थोडासा, याच्यामध्ये काय होईल, लटकन होतील ना डिझाईनचे.
लटकन.
बापरे काकी.
हा, मग हा विचार करायचा, इकडे लटकन तयार होणार आहेत.
हम्म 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 हम्म.
मग आता आपण ह्याला फिरवून घेऊ, इथे टाचणी लावून ठेवायची.
एक एक कपड्याचं किती इम्पॉर्टंट आहे काकी याच्यामध्ये.
हा, मग खूप महत्वाच्या बारीक बारीक गोष्टी.
हम्म हम्म.
आता इथं काय करायचं आपल्याला, पाठीचा भाग.
असा हा झाला पाठीचा भाग, बरोबर.
हम्म. हम्म.
पण अस्तर मध्ये बसत नव्हतं ना, हे महत्वाचं होतं ना.
हम्म. हम्म.
आता इथं बसत नाही,
हम्म.
अशी ठेवली तर हा पण विचार करायचा. अशी बसली,
हम्म.
बसला ना हा भाग.
हम्म.
मग आता क्रॉस पट्टी राहिली
ठीक आहे.
नाही, ती काच बटन पट्टी. हे पहा, बसला ब्लाऊज.
हम्म. झाले ना सगळे पॅट बसले ना?
हो, आता आपण कट करून घेऊ.
हम्म.
आता कट करताना थोडस बाहेरून कट करायचंय, कारण धागे निघतात जॉईंट करूस तर, म्हणून थोडा एक्स्ट्रा कट करायचं.
हम्म. हम्म.
आणि नंतर मग जॉईंट करून घेतला की मग शिलाई मारल्यावर साईडचा भाग येतो कपडा एक्स्ट्रा आहे ब्लाऊज पीसचा, तो कट करून टाकायचा.
काकी, पण हा साडीमध्ये जास्त असतो की थोडा हा जो कापड आहे बसलाय नाही छान असतं.
काय आता आपण अशी घडी केली म्हणून बसलाय, तसं असतं तर जॉईंट द्यायला लागले असते. आणि एखादा ब्लाऊज पीस मोठा असतो, एखादा 60 सेंटीमीटर असतो, त्यात पण ऍडजस्ट करायला लागतं, असं पण होतं.
ऍडजस्ट होतात. हम्म.
आता पायपिंग जरी करायचं म्हणलं ना, हा जो प्लेन कपडा आहे ह्याची पायपिंग करायला उपयोगी येईल तो कपडा.
हम्म. हम्म. हम्म.
हा प्लेन कपड्याची पण पायपिंग चांगली वाटेल, म्हणजे करायची असली तर.
हम्म.
कटिंग हा झाला पाठीचा भाग
हम्म. हम्म.
आणि हा कपडा येतो आपल्याला, जसं मी तुम्हाला बोलली,
हम्म.
लटकनसाठी,
हम्म. हम्म. हम्म.
याच्यामध्ये मस्त लटकन होते.
हम्म.
आणि हा समोरचा भाग.
हम्म.
आता हा याच्यामध्ये काढायचा ना आपल्याला,
हम्म.
हम्म.
म्हणजे मधून कट करायचा, थोडा इकडं सरकून घेतला दोन्हीचा मध्ये. हा झाला कटोरीचा भाग
हम्म.
आणि हा झाला समोरचा भाग म्हणजे साईडचा भाग. हा झाला कटोरीच्या साईडचा भाग.
आणि हा कपडा ठेवायचा आपल्याला, जसं मी बोलले पायपिंग प्लॅन बदलला तर पायपिंग करू शकतो.
हं, हं,
आणि हे झाले काच बटन पट्ट्या वगैरे. हा कपडा ब्लाऊज शिवूस तर टाकून नाही द्यायचा.
हं.
ह्या काच बटन पट्ट्या झाल्या, याच्यात पाठीच्या पट्ट्या वगैरे निघतील. अशा प्रकारे आपला ब्लाऊज कटिंग झालाय. तुमच्या लक्षात आलं कसं कापलं, काय केलं कुठं ते?
हो हो हो.
तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. काही समजलं नाही तर ते पण कमेंट करून सांगा. आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
हं, हं, हं.